कांताबाईंनी दुकानातून 1.5 किलो चहा व 5 किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले. यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झाले. नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. पुढील महिन्यात त्यांनी 2 किलोग्रॅम चहा व 7 किलोग्रॅम साखर ऑनलाईन मागवली. तेव्हा त्यांचा 880 रुपये खर्च झाला. तर चहा आणि साखर यांचा प्रति किलोग्रॅम दर काढा. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आता चहाचा प्रति किलोग्रॅम दर किती आहे हे आपल्याला माहीत नाही, त्यासाठी आपण एक्स चल मानायचं आहे. आणि साखरेचा प्रति किलोग्रॅम दर किती आहे हे माहीत नाही, त्यासाठी आपण वाय हे चल मानूया. तर मग उत्तरामध्ये आपण सुरुवातीला काय लिहायचं आहे, समजा चहाचा प्रति किलोग्रॅम दर हा किती आहे तर तो एक्स रुपये आहे. आपल्याला माहीत नाही म्हणून आपण एक्स हा मांडलेला आहे. आणि साखरेचा प्रति किलोग्रॅम दर हा वाय रुपये आहे. आता त्यानुसार चहाचा म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय 1.5 किलो चहा. आता 1.5 किलो म्हणजेच किती, 1.5 म्हणजेच 1.5, ठीक आहे, एक आणि वरती अर्धा म्हणजेच 1.5. त्यानुसार आता या ठिकाणी आपण लिहूयात, म्हणून 1.5 किलो चहाची किंमत आता 1.5 किलो चहाची किंमत म्हणजेच आता एक्सला आपण 1.5ने गुणणार आहोत, म्हणजेच बघा 1.5 गुणिले एक्स, ठीक आहे. ही काय झालं तर 1.5 किलो चहाची ही किंमत झाली. ओके, ह्याच्यामध्ये रुपयेचं चिन्ह लिहायला विसरायचं नाही, म्हणजेच 1.5 गुणिले एक्स म्हणजेच 1.5 रुपये. हे झालं 1.5 किलो चहाची किंमत. आता आपण काय करूया तर आता 5 किलो साखरेची किंमत लिहूया. या ठिकाणी आपण लिहूया 5 किलो साखरेची किंमत. 5 किलो साखरेची किंमत बरोबर. आता बघा प्रति किलो दर आहे वाय. आता आपल्याला 5 किलो साखर घ्यायची, म्हणजेच आपण याला काय करणार आहोत, वायला 5ने गुणणार आहोत, म्हणजेच बघा 5 वाय. दर किती आला या ठिकाणी, 5 किलो साखरेची किंमत 5 वाय आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी 1.5 एक्स आणि 5 वाय आपल्याला मिळालेलं आहे. आता पहिली अट त्यांनी काय दिली आहे ते आपण बघूया. पहिल्या अटीनुसार बघा या ठिकाणी कांताबाईंनी दुकानातून, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल असा, दुकानातून 1.5 किलो चहा व 5 किलो साखर आणली आणि दुकानात जाऊन येण्यासाठी